नेमकं पालकांचं कुठे चुकतंय? तीन वर्षाचं मूल आहे, extremely hyper active, listening skills खूप पुअर आहेत, एका जागी बसतच नाही. पण अजूनही आपल्या सोसायटीमध्ये, समाजामध्ये तीन वर्षाचं मूल झालंय, अजून शाळेत नाही घातलं, हा प्रश्न विचारला जातो. Why not, अभी तक नाही? हिचा मुलगा गेला, शेजारणीचा मुलगा जातो, बहिणीचा जातो, नंडेचा जातो, मला घातलंच पाहिजे स्कूलमध्ये आता कसंही करून. हे जे प्रेशर आहे, सोसायटी प्रेशर, याच्यावर वर्क करणं पालकांनी खूप गरजेचं आहे. हे होतं भलं, मग आता तो तयारच नाही आहे, मग नेमकं तुम्ही कधी म्हणाल तो तयार झालाय? कुठली गोष्ट सर्वेश सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असते जेव्हा आपल्याला बाळाला शाळेत घालायचं असतं तेव्हा?
बोलता आलं पाहिजे, भाषा आली पाहिजे, कळलं पाहिजे,
बोलणंसुद्धा मी एक वेळ थांबेन की ठीक आहे, हळूहळू होतंय डेव्हलप, कमी बोलतोय चालेल.
इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायला पाहिजे.
एक्झॅक्टली, Listening Skills बाळाचे चांगले डेव्हलप झाले पाहिजे. दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे शाळेत टीचर्सने दिलेल्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणं, त्या जे सांगतायत तसं करणं, आणि दुसरं म्हणजे वर्गातल्या त्या एका आवाजाबरोबर एक नॉईज असतो, त्याबरोबर त्या एन्व्हायरमेंटशी ॲडजस्ट होणं. या दोनच महत्त्वाच्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत बाळाला शाळेत घालण्यासाठी. म्हणजे don't go by the age, go with this particular achievement की माझं बाळ आता ऐकतंय. आणि काय होतं तुला सांग, देणाऱ्या आता स्कूल्समध्ये ना, शाळांमध्ये ॲडमिशन देतात, पण अडीच वर्षाचं मूल आहे, तीन वर्षाचं आहे, चला देऊन टाका ॲडमिशन. देताना ॲडमिशन सगळे देतात, पण नंतर होतो प्रॉब्लेम, मूल आरडाओरडा करतंय, किंचाळतंय, एका जागी स्थिर बसत नाहीये, सतत फिरतंय, इतर मुलांना मारतंय. ह्याच्यामध्ये कंप्लेंट सुरू होतात शाळेकडून. आणि त्या कंप्लेंट्स यायला लागल्या की त्या आईला मेल्याहून मेल्यासारखं होतं. तिची अवस्था अशी होती की आता मी काय करू, आज मी माझ्या बाळाला शाळेत आणायला चालली आहे, नेमकं काय वाढून ठेवलंय माझ्यासमोर. अरे कशाला पडताय त्या फंदात? आधी मुलाला डेव्हलप करा. दोन गोष्टी फक्त, सोशल स्किल्सवर काम करणं आणि लिसनिंग स्किल्सवर. या दोन गोष्टी डेव्हलप झाल्या, the child is fit for the school. पण तो अट्टाहास, वयाप्रमाणे जाऊ नका.